गेल्या काही दिवसापासून अकोले व संगमनेर रस्त्याचे डांबरीकरणाचे काम सुरू आहे. कळस खुर्द परिसरात सुरू असलेले सदर डांबरीकरणाचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असून सदर डांबराचा रस्त्यावर टाकलेला थर सध्या हाताने निघत असून अशा प्रकारे काम झाले तर येत्या काही दिवसात सदर काम उखडून जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. अकोले तालुक्यातील अतिशय वर्दळीचा आणि सतत वाहनांची वर्दळ असलेल्या या अकोले तालुक्यातील सर्वात महत्त्वाच्या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचं होत आहे.
बघा, अकोले संगमनेरचं काम.
सदरचा निकृष्ट दर्जाचा रस्ता कामाचा प्रकार कळस खुर्द येथील समता परिषद अकोले तालुका कार्याध्यक्ष तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी OBC सेल अकोले तालुका उपाध्यक्ष किशोर भाऊ झोडगे यांनी उघडकीस आणला असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी सदर निकृष्ट दर्जाचे काम तातडीने थांबवून दोषींवर कारवाई करून सदर रस्त्याचे चांगल्या दर्जाचे काम व्हावे यासाठी लक्ष घालावे असे आवाहन किशोर झोडगे यांनी केलं आहे.
हे काय आता? हे आम्ही काढू राहिलो का? हे काय? हे काय? हे काय? बरं, आम्ही सांगतो ते सुद्धा तुम्ही तुमच्या माणसं का बा इथलं एवढं एवढं क्लिअर करा म्हणून सांगतोय. सरकलं ना यार, सगळं सगळं तसंच आहे. हे काय? हे पाय बाय, हे काय? हे कोणत्या पद्धतीचं काम आहे बा तुमचं? हा, मग ते काय पद्धत आहे तुमचं? आबाई, हे इकडं सगळं सगळं जायला बाई, हे पर बाई इथपर्यंत सगळी जे फाटलंय ना, ते सगळं असं फाटलंय डायरेक्ट.
इथून विटाची गाडी गेली ते परत सगळी इथून.
तुम्ही गाई नका करू, तुम्हाला मी सांगतोय, थांबा.
कोणी प्युअर नेलं.
ते पुढे गेले का मागे ते
घ्या त्याला साफ करा. ए, बरोबर साफ करून घ्या बरोबर आमचा.
ते लोक काढू रे, कोपरा काढ, कोपरा. हा तो काढ सगळं.
हॅलो. हा, ते पा पा काम.
नाही ना, काय चेक केलं ना, त्याच्यावर डांबरच नाही. आम्ही तुम्हाला जीव तोडून सांगतोय. डांबराचं
TV news नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.